दिनांक 27 डिसेंबर रोजी महिला नामे वृंदा शिरीष ठाकूर, वयवर्ष 55, राहणार पंजाबी कॉलनी, दशमेश नगर, वार्ड नंबर 1, श्रीरामपूर ही तिच्या राहत्या घरामध्ये अनधिकृत बाहेरून मुली आणून अवैध वेश्या व्यवसाय चालवत असल्याबाबत तक्रार अर्ज प्राप्त झाला होता. सदर तक्रार अर्जाबाबत उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांना माहिती मिळाली असता त्यांनी सदर ठिकाणी जाऊन कारवाई करण्याच्या आदेशित केल्याने पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी सदर ठिकाणी एक डमी ग्राहकास पाठवून सदर ठिकाणी वेश्या व्यवसाय चालू असल्याची खात्री केली. खात्री होताच सदर ठिकाणी पोलीस पथक व पंचांसह छापा टाकला असता तेथे वेश्या व्यवसाय चालवणारी महिला वृंदा शिरीष ठाकूर व तिच्यासोबत दोन ग्राहक हे आढळून आले. महिलांची विचारपूस केली असता त्यांनी सांगितले की सदर घराची मालकीण महिला नामे वृंदा शिरीष ठाकूर हिने आम्हाला मसाज करण्याकरिता ग्राहक असल्याचे सांगून त्यांच्या घरी बोलावून घेतले व आम्ही त्यांच्या घरी आल्यावर आम्हाला सांगितले की येथे काही इसम हे समागमाकरिता येतात, ते चांगले पैसे देतात, त्या कामातून मिळालेल्या पैशातून अर्धे पैसे तुम्हाला देईल असे लालच दाखवून आम्हाला विश्वासात घेऊन तिच्याकडे असलेल्या ग्राहकांसोबत बोलणी करून ग्राहकाकडून पैसे घेऊन रूममध्ये समागमाकरिता पाठवले अशी माहिती दिल्याने सदर दोन्ही पीडित महिलांची सुटका केली व घराची मालकीण वृंदा शिरीष ठाकूर, वयवर्ष 55, राहणार पंजाबी कॉलनी, दशमेश नगर, वार्ड नंबर 1, श्रीरामपूर हिच्या विरुद्ध श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील कारवाई करत आहे. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.